निरोगी आरोग्यासाठी घरगुती टिप्स वेळ काढून एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर एक, सतत चक्कर येत असतील तर काळे मीठ टाकून पाणी प्या, यामुळे चक्कर येणे बंद होईल. नंबर दोन, जास्त मीठ खाल्ल्यामुळे हाय ब्लड प्रेशरची समस्या होऊ शकते, म्हणून कधीही जेवणामध्ये मीठ कमी पडल्यास वरून मीठ घेऊ नका. जेवढं भाजीमध्ये आहे तेवढंच पोटात गेलेलं बरं. नंबर तीन, जर सकाळी उठल्यावर आंबट ढेकर येणे किंवा बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर लगेच एका ग्लासात लिंबू पिळून टाकून प्या. असे केल्याने पोटाला लगेच आराम मिळतो. नंबर चार, अचानक पोटात दुखू लागले तर एक इलायची चावून चावून खावी, यामुळे पोटातील दुखण्यावर लगेच आराम मिळतो. नंबर पाच, कमी बोलणाऱ्या लोकांचा मेंदू जास्त तीक्ष्ण असतो. नंबर सहा, गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते व शुगरही वाढत नाही. नंबर सात, आठवड्यातून दोन वेळा तरी कारल्याची भाजी खावी. कारलं खाल्ल्याने चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. डायबिटीसवाल्या लोकांनी तर कारलं खाल्लंच पाहिजे. आठवड्यातून तीन ते चार वेळा खाल्लं पाहिजे. नंबर आठ, नाकातून रक्त येत असले तर रोज रात्री एका मातीच्या भांड्यात खडीसाखर आणि बदाम वेगवेगळे भिजत ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बदामाची साल काढून खडीसाखर व बदामाची पेस्ट बनवा आणि सकाळीच खा. असे केल्याने नाकातून रक्त येणे थांबते. नंबर नऊ, पायावर बसून कोणतेही काम केल्यास त्याचा थेट परिणाम आपल्या डोळ्यांवर होतो आणि डोळे कमजोर होतात. नंबर दहा, अंड्यांमध्ये आढळणारे घटक तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात, म्हणून अंड्याचे सेवन नियमित केले पाहिजे, नियमित करावे. नंबर अकरा, गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने आपल्या चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स नाहीशा होतात, हळूहळू कमी होत जातात. नंबर बारा, शरीरातील व्हिटॅमिन डीची कमतरता टाळण्यासाठी काही वेळ सूर्य सकाळी सूर्यप्रकाशात बसा, नाहीतर सूर्यप्रकाशात वॉकिंग करा की आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.